भारत फायनान्शियल इन्क्लुजन लिमिटेड कंपनी शेंबाळपिंपरी येथे लाखोंचा अपहार, एक आरोपी अटकेत. पुसद तालुक्यातील शेंबाळपिंपरी येथील भारत फायनान्शियल इन्क्लुजन लिमिटेड कंपनीच्या मॅनेजर आणि शाखा व्यवस्थापकाने चक्क लोकांनी कर्जाचे भरलेले सोळा लाख तीस हजार तीनशे चौतीस रुपये लांबविले. हा प्रकार गेल्या वर्षात दोघांनी संगनमत करून केला. या प्रकरणी संदीप माधवराव टिपरेसवार यांनी दिलेल्या तक्रारीवरून खंडाळा पोलिसांनी व्यवस्थापक ज्ञानेश्वर चक्रधर भोयर, राहणार देवठाणा हिंगोली, प्रदीप पांडुरंग कोरडे, राहणार हिप्परगा नांदेड या दोघांविरोधात गुन्हे नोंद केले. याबाबत प्राप्त माहितीनुसार पुसद तालुक्यातील शेंबाळपिंपरी येथे भारत फायनान्शियल इन्क्लुजन लिमिटेड कंपनी आहे. या कंपनीत व्यवस्थापक म्हणून ज्ञानेश्वर भोयर आणि शाखा व्यवस्थापक पदावर प्रदीप कोरडे कार्यरत होते. या शाखेतून परिसरातील नागरिकांना लाखो रुपये फायनान्स स्वरूपात कर्ज देण्यात आले, तर कर्ज घेतलेले नागरिक नियमितपणे शाखेत येऊन पैशाचा भरणा करीत होते. मात्र मॅनेजर आणि शाखा व्यवस्थापक या दोघांनी संगनमत करून स्वतःच्या फायद्यासाठी नागरिकांनी भरलेले पैसे लंपास केले. हा गंडा सप्टेंबर दोन हजार तेवीस ते जून दोन हजार चोवीस या कालावधीत घालण्यात आला. फसवणूक झाल्याचे उघडकीस येताच दोघांनाही पैसे भरण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र मॅनेजर आणि शाखा व्यवस्थापकाने पैशाचा भरणा केलाच नाही. शेवटी बुधवारी नांदेड जिल्ह्यातील गोरठा येथील संदीप टिपरेसवार यांनी खंडाळा पोलीस ठाणे गाठून फायनान्स कंपनीची सोळा लाख तीस हजार तीनशे चौतीस रुपयांची फसवणूक केल्याची तक्रार दाखल केली. या तक्रारीवरून खंडाळा पोलिसांनी फायनान्स कंपनीचे मॅनेजर ज्ञानेश्वर चक्रधर भोयर, राहणार देवठाणा आणि शाखा व्यवस्थापक प्रदीप पांडुरंग कोरडे, राहणार हिप्परगा नांदेड या दोघांविरोधात फसवणुकीचा गुन्हा नोंद केला आहे. काल दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी यातील आरोपी नामे ज्ञानेश्वर चक्रधर भोयर, वय पंचवीस वर्ष, हा मारवाडी फाटा परिसरात थांबलेला असल्याची माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन त्यास ताब्यात घेतले आहे व त्यास पोलीस स्टेशन खंडाळा यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.